Malegaonमध्ये मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. चार वर्षाच्या चिमुरडीची निर्घृण हत्या झालेली आहे, तिच्यावर अत्याचार केलेला आहे आणि या घटनेमुळे महाराष्ट्र आणि देश हादरलेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की आरोपीला अडीच महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ फाशी झाली पाहिजे. गृहमंत्री या घटनेकडे गांभीर्याने पाहत नाहीत हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा या घटनेबद्दल बोलत नाहीत हे सुद्धा दुर्दैव आहे. आज प्रत्येकाला निवडणूक महत्त्वाची वाटते, पण या लहान चिमुरडीवरती झालेला पाशवी अत्याचार आणि निर्घृण हत्याकांड यावर साधं ट्विटसुद्धा करावं वाटत नाही, हे दुर्दैव आहे. ही असंवेदनशीलता सरकारची दिसते, गृह विभागाची दिसते. मी गृहमंत्र्यांना मागणी करतो की तात्काळ या घटनेबद्दल भूमिका घ्यावी, महिला आयोगांच्या अध्यक्षांनी पीडित कुटुंबाची भेट घ्यावी आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेने अशा नराधम प्रवृत्तीच्या विरोधात जनउठावाच्या माध्यमातून उत्तर द्यावं. आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. मी सुद्धा लवकरच या पीडित कुटुंबाला भेटणार आहे. या गंभीर घटनेचा आम्ही निषेध करतो.